काय वाटते का तुम्हाला काय प्रश्न सुटेल?
शेतकऱ्याचा अरे हो, आशा आता आहेत बाबा, जीवन मरणाचा प्रश्न आहे या कास्तकाराचा. हो, काय विचार करायचे, भयानकच वाईट अवस्था आहे. आणि आशा आहे बाबा का काहीतरी.
सरकार तर म्हणते खूप काही करतो म्हणते आम्ही शेतकऱ्यांसाठी.
अरे बापा, काय राजो,
अरे बोगस सरकार आहे राजा येतं, एकदम बोगस सरकार. आम्हाला काहीच नाही केलं त्यानं.
वीज बिल माफ केलं ना काका?
निरे आश्वासन, निरे खोटे आश्वासन देते, करत काहीच नाही. झिरो बजेटवर आहे.
आशा आहे बाबा, व्हायला पाहिजे एवढं मात्र निश्चित 100% व्हायलाच पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी. अरे किती राजो, अरे किती वाख आहे राजो, कास्तकाराची किती वाईट अवस्था आहे.
तुम्ही सातबाराच कोरा मागू राहिले ना, कसं करू?
तो कसा तरी जगते त्याचं त्याला माहीत त्या शेतकऱ्याला एवढी वाईट अवस्था आहे. आणि सरकार काय वेळ मारून यायचं हे काम करतात, वेळ मारून यायची, प्रश्न आला का वेळ मारून यायची, वेळ मारून यायची, किती दिवसपर्यंत वेळ मारणार राजो? काय आता ज्या लोकांना असह्य होऊन राहिलं हे सगळं. हो आता भाव, हो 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 हो, चांगली गोष्ट आहे भाव.
पण बावनकुळे साहेब आता आले, आशा आहे ना बावनकुळे साहेब? काय काय मागणी काय काय शेतकऱ्याची?
अरे हे कर्ज माफीचं व्हायला पाहिजे, दुष्काळी शेतमालाचे भाव वगैरे सगळे लूट चालू आहे राजो कास्तकाराची. काय विचारतात तुम्ही, भयानक अवस्था खराब आहे. आता कसं आहे, आम्ही त्या आशेवरती आम्ही सगळे इथं आहो, लोक जे आहेत ना.
हे वीज बिल माफ केलं म्हणते शेतीचं, तर झालं नाही ते?
अरे वीज बिल मग काय राजो, वीज बिल किती हो, काय राजो वीज बिल.
काहीच नाही माफ केलं ना हो, काहीच करणारे नाही.
आणि एकच समस्या आहे काय साहेब
अमरावती जिल्ह्यातल्या लोकांना पाहिजे, किती लोक पाहिजे मोटर पंप?
समोर या ना, या ना, समोर या ना, बोला ना.
काय आता काय बोलायचं आहे आम्हाला? काही बोलत नाही आम्ही. सर मस्त सरकारनं.
एवढं रागात काऊन राहतो?
अरे काय केलं त्या तुमच्या सरकारनं सांगा बरं.
माय थोडी सरकार आहे, तुमचं सरकार आहे.
फोकणार आणल्या फक्त त्यानं, फक्त फोकणार आणल्या लोकांचे मत घ्यायसाठी.
सरकार माय नाही, तुमचं आहे सरकार.
अरे हो ना, आम्ही नाही दाबले, आम्ही फुकट घेतले मत.
बटणं तुम्हीच दाबले ना. हे दुःख आहे शेतकऱ्यांचं की सरकार म्हणजे शेतकरी काही शेतकऱ्यांसाठी काही करत.
जीवन मरणाचा प्रश्न आहे. हो बिलकुल.
बघू शकता हे पूर्ण लाईन जी आहे बावनकुळे साहेब म्हणजे अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे आलेले आहेत. आणि शेतकऱ्यांना आताही असे आहे की ज्या बच्चूभाऊ कडूच्या ज्या मागण्या आहे ते सरकार मान्य करतील आणि बच्चूभाऊ कडूचं अन्नत्याग जे आंदोलन आहे हे संपल. वाटते का तुम्हाला आजपासून अन्नत्याग आंदोलन संपणार म्हणून?
नाही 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 नाही, हे बच्चल सरकार आहे, खोटारडं सरकार आहे. हे करणं अशी याची शाश्वती नाही आहे. हे जर केलं नाही तर आम्ही शेतकरी देशभर याच्यापेक्षाही मोठं तीव्र आंदोलन करू. भगतसिंगाचा वसा घेऊन
खुर्च्या सोडून पाहायला लागल हे राजो.
करावंच लागेल.
काय म्हटलं काका?
अहो खुर्च्या सोडून पाहायला लागल.
चालवण कोण ते?
अरे काय चालवणार लोक चालवते. लोक काही पागल आहेत काय? काय हेच हुशार बनले, काना मागून आले, शायने झाले.
लोकशाहीत लोक चालवतील.
हो बिलकुल लोक चालवतील. हे पयाले खुर्च्या सोडून तर लोक चालवतील.
नाही तर
काही राहत नाही कोणाचं, कोणाचं राहिलं नाही आहे.
पोलिसाचा खूप बंदोबस्त ठेवला पण इथं.
अरे ते ठेवणार आहे ते
त्याच्या पैशासाठी ते मारणं नाही काही.
त्या बचाव त्याच्या संरक्षणासाठी आहेत ते लोक साहेब.
आपल्या ऐका रे.
आज शेतकऱ्यांचं दुःख आहे, पण आज चर्चा अंती काही प्रश्न सुटणार नाही असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. बघू शकता शेतकरी, हे जे शेतकरी आहे. काका राम राम.
राम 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 राम.
कुठून आले?
आम्ही आलो बा वाळून.
पाहिले आले?
बच्चू भाऊचं ते अन्नत्याग आंदोलन, बच्चू भाऊचं आंदोलन आहे ना, अन्नत्याग आंदोलन.
हा बरं, आता बावनकुळे साहेब आले आहे चर्चा करण्यासाठी.
बरं बरं.
काय वाटते, प्रश्न सुटल?
प्रश्न
आंदोलन आजपासून समाप्त होईल?
नाही, हे सरकार काही असं सकारात्मक नाही आहे शेतकऱ्याच्या संबंधानं. हे सरकार फक्त आपल्या सत्तेसाठी, तुमच्या मतानं, आपल्या पदासाठी, आपल्या सोयीसाठी सरकार आहे. हे जनतेच्या सोयीचं सरकार नाही आहे.
तुम्हीच तर निवडून दिलं बाबा.
नाही नाही, आम्ही निवडून नाही दिलो, आम्ही नाही दिलो. आम्ही असे असे तुमच्या मतानं बरोबर आहे.
आता शेतकऱ्यांनाच निवडून दिलं ना.
हो बरोबर आहे, पण आता कसं आहे की परिस्थिती अशी आहे की सर्व शेतकरी सर्व सारखे नाही आहेत. कोणी सर्व पक्षात तुमच्या मतानं, कोणी धर्मात, कोणी जाती.
सर्व शेतकऱ्यांनी एका ठिकाणी यायला नाही पाहिजे.
नाही, असं आहे खरं म्हणजे हे जे जुमलेशाही सरकार हे येण्याचं मुख्य कारण असं आहे की हा जो शेतकऱ्याचा जो संघटितपणा आहे.
पंजाब हरियाणाचा शेतकरी एकत्र येऊन आंदोलन केलं, तसं महाराष्ट्राचा शेतकरी का नाही येत?
हो ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. या जुमलेशाही सरकारनं तुमच्या मतानं काय केलं की हे सर्व पक्षात, आपल्या जाती धर्मात तुमच्या मतानं हे सर्व येणं म्हणजे त्या त्या सर्वसामान्य जनतेची मानसिकता ओळखून हे खरं त्या मानसिकतेचे डॉक्टर आहेत हे.
पण आता बच्चूभाऊ कडू सोबत पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे तिथे चर्चा करू राहिलेले आहे. वाटतंय का तुम्हाला?
नाही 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 नाही, ते हे सरकार सकारात्मक नाही आहे. ज्या मताच्या भरोशा.
गाड्या या बंद करा. बघू शकता या ठिकाणी बावनकुळे साहेबांचं आगमन झालेलं आहे, पण अजूनपर्यंत हा जो रस्ता आहे ना, रस्ता मात्र अजून बंद करण्यात नाही आलेला आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, बसेसची ये जा आहे. पोलिसांनी गाड्या थोडा थांबवायला पाहिजे होत्या काही वेळापुरता, पण अजूनपर्यंत थांबवलं नाही आहे. बघू शकता, हे मी पूर्ण तुम्हाला मुद्दामून दाखवतो आहे. हा रस्ता पूर्ण चालूच आहे, दोन्ही बाजूनी लोकांच्या रांगा लागलेल्या आहे, मोठ्या प्रमाणात ये जा सुरू आहे, पण मात्र वाहतूकही मात्र चालूच आहे. कुठेतरी वाहतुकीले कोंडा निर्माण होत आहे, पण हे थोडंसं थांबवायला पाहिजे, पण थांबवलं नाही पोलिसांनी. तर नक्कीच आणखीन मी काही शेतकऱ्यांसोबत थोडं बोलण्याचा प्रयत्न करतो, कारण या आतमध्ये बच्चू भाऊ सोबत चर्चा चालू आहे आणि चर्चेमध्ये काय निघते ते सुद्धा आता काही वेळातच माहीत पडणारच आहे. तुम्ही कुठून आले?
धामणगावगडी, अचलपूर तालुका.
बामणगाव गडी,
हा.
अच्छा, अचलपूरवरून निवडून नाही दिलं तुम्ही यावर्षी भाऊले?
नाही, आमचं मेलघाट मतदार क्षेत्र.
अच्छा अच्छा, तुमचा मेळघाट होता का?
हा.
कोण आहे आमदार मेळघाट?
आता केवलरामजी काळे.
अच्छा, केवलराम काळे आहे.
पहिले प्रहारचे होते राजकुमार पटेल.
प्रहारवाल्याला पाडलं तुम्ही.
<laughs>
काय वाटते तुम्हाला आता बावनकुळे साहेब चर्चा करू राहिले आहेत, काही प्रश्न हल होईल आज, अन्नत्याग आंदोलन सुटल?
हे सरकार तर काही हे नाही आहे ते, मला काही वाटत
नाही वाटत. नाराज आहे तुम्ही सरकारवर?
हो.
एकदम एवढी नाराजी का?
नाराजी सारे वंचित करून ठेवले ते.
सरकारनं केलं?
नाही तर काय, भाव नाही टाव नाही काही नाही काही नाही.
कापसाला किती भाव पाहिजे?
कापसाला आता ते काय कमीत कमी 8,000 पाहिजे.
सोयाबीनले?
सोयाबीनले 8च्या वर तर पाहिजे.
भेटते किती?
6,000.
चालेल. आता बच्चू भाऊ बसले आहे, अन्नत्याग उपोषण करत आहे, वाटते तुम्हाला प्रश्न सुटेल म्हणून
मला नाही वाटत.
आंदोलन नाही सुटलात मग काय पुढचं?
हे पालकमंत्री महसूल मंत्री पाहिजे आपल्याला इथे.
महसूल मंत्री या ते महसूल मंत्री आहेत ने बावनकुळे साहेब, पालकमंत्री अमरावती जिल्ह्याचे आहे आणि महसूल मंत्री आहे.
पालकमंत्री आहे. हो, आता त्याची इच्छा काय आहे.
तुम्ही काय सांगाल आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून?
सुटलं पाहिजे.
प्रश्न सुटला पाहिजे. नक्कीच प्रत्येकाचीच मागणी आहे की प्रश्न जो आहे सुटला पाहिजे. शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे, शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी जे आहे बच्चू भाऊ कडू जे आहे अन्नत्याग आंदोलन करत आहे आणि कुठेतरी हा प्रश्न जो आहे सुटला पाहिजे. आज पालकमंत्री साहेब चंद्रशेखर बावनकुळे आलेले आहेत, चर्चा सुरू आहे, पण चर्चा म्हणजे सक्सेस होते किंवा नाही होत आता हे तर काही वेळात कळवणारच आहे, पण तोपर्यंत लोकांच्या ज्या मनात आहेत ते थोडं जाणून घेण्याचा मी प्रयत्न करत आहो. काका तुम्ही कुठले? बोला ना, शेतकरी नाही का तुम्ही?
काय बोला.
आले कायले आले कायले आले कायले इथं इथं कशासाठी आले?
आम्ही इथलेच आहे, मोजरीतले.
अच्छा ना, हुजूरी गावचंच आहे ना तुमचं?
कांडोळगाव.
तुमच्या गावात काय एवढं मोठं आंदोलन चालू आहे?
हो,
शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी आहे, शेतकरी आहे.
काय मागण्या काय तुमची?
आमच्या अंगल्या कर्ज माफी अमुक अमुक काय असेल ते.
कर्जमाफी,
हो, अपंगासाठी.
अपंगाचं. हा दोन प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे आणि अपंगाचे.
हो
बरं, आता इथे बावनकुळे साहेब आले आहे, पालकमंत्री, काय वाटते तुम्हाला हो, चर्चा सक्सेस होईल?
हो. नाही नाही नाही, सक्सेस करू शकणार नाही सर. बैठकमध्ये करू ना.
अन्नत्याग आंदोलन सोडतील आज बावनकुळे साहेब? बच्चू भाऊचा म्हणतील बच्चू भाऊ त्यांना?
हे नाही सुटत. नाही नाही.
तुम्हाला काय वाटतं दादा? खूपच लाजू राहिले बाबा, बोलायला पाहिजे. या या इकडे या.
भाव कास्तकाराला भाव.
मी शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्या मी जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आतमध्ये बैठक चालू आहे आता. आतमध्ये काय वाटते, बच्चू भाऊ मानतील बावनकुळेंना?
त्याचा विषय
हो, त्याचा विषय आपण काय सांगावं त्याच्याबद्दल.
भाव तर पाहिजे कास्तकाराला, शेतकऱ्याचे कर्ज माफ व्हायला पाहिजे. भाव नाही ना, भाव नाही, मट्टीमोल झाले कास्तकार. हा, कारण का कायले असं मानत म्हणजे शेती करायला मन नाही लागणार कोण्या गोष्टीत. मग शेती करायला मन नाही लागणार आणि खताचे भाव एवढे, सोयाबीनचे थैला 3-3 35-36 रुपयाला, याचे भाव एकदम वाढते.
नक्कीच शेतकरी म्हणजे दुःखी आहे, म्हणजे हमी भाव मिळत नाही, राब राब राबल्याच्या नंतरही भाव मिळत नाही आणि सरकारांना वारंवार भाव मागा लागते.
बोलते ते लोकच बोलते, बोलते काय करते
बोलते काय करते काय.
बरोबर आहे. बोललं तसं करायला पाहिजे.
सातबारा कोरा म्हटलं होतं ना, म्हटलं होतं ना सातबारा कोरा, मग
करायला पाहिजे ना.
आता पुढच्या वर्षी निवडणूक आली तर करतील ना मग,
हो, ते तर बरोबर आहे. पुढच्या वर्षी मरते कोण वाचते कोण, असली गोष्ट मरायची आहे ना.
नाही का? चला ठीक आहे. सातबारा कोरा करणार असं आश्वासन देण्यात आलं होतं, पण मात्र सातबारा कोरा झाला नसल्यामुळे जे आहे या ठिकाणी मोझरी या ठिकाणी जे आहे बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलनाचा निर्णय घेतला आहे आणि आज 6वा दिवस आहे. आज मात्र चंद्रशेखर बावनकुळे पालकमंत्री यांनी भेट दिलेली आहे आणि चर्चा काय होते ते आता आपल्याला कळेलच, पर इथे येणाऱ्या शेतकऱ्यांच्या ज्या काय भावना आहेत ते थोडंसं जाणून घेण्यासाठी आम्ही येत आहे. बाबा मोठ्या प्रमाणात हे बघू शकता संपूर्ण लोक बघा जे निर्णयाची वाट बघत आहे की आज काय निर्णय होतो, कारण पालकमंत्री आलेले आहे पहिल्यांदाच. आतापर्यंत तर कलेक्टर वगैरे बरेच आले, पोलीस प्रशासन सुद्धा आले, पण आज पालकमंत्री आले, त्याच्यामुळे निर्णय काय होतो ही आशा लागलेली आहे. काय काका, काय वाटते तुम्हाला?
बरोबर बरोबर.
बावनकुळे साहेब आले आहे या ना हो इकडे.
बावनकुळे साहेब आलेले आहेत.
काय वाटते तुम्हाला, काही आंदोलन आज हे होईल का, स्थगित होईल?
नाही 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 नाही, आशा वाटत नाही. आश्वासनाचा पेढा वाटला जाईल आणि हो, आश्वासना पेढा देऊन देतील बस.
अच्छा, आश्वासन पेढा वाटेल. हा,
त्याच्या व्यक्ती काही असं वाटत नाही की काही करतील म्हणून.
मग कोण यायला पाहिजे होती?
इथं मुख्यमंत्री साहेबांनी यायला पाहिजे होतं, ओपन आश्वासन द्यायला पाहिजे या माईकमध्ये का जे जनता आहे इतकी हजारो लाखोनं, त्यांनी आज सर्व ऐकायला पाहिजे होतं. आम्ही कर्जमुक्ती दिली बा, हे आमची आशा होती. कारण निर्णय 6 महिने होऊन गेले, आश्वासन देऊन 6 महिने झाले. जर का आम्ही अपंगासाठी काय मागून राहिले 6,000 रुपये, 6,000 रुपयाचे साडीचा अहेर होते हो, साडीची किंमत आहे त्यांची.
अपंगासाठी मंत्रालय स्थापन केलं ना,
हो,
या ना इकडे, या ना समोर, या.
कर्ज माफ पाहिजे.
आम्हाला
काका बोलणार या समोर.
अहो, तुमचे कर्ज माफ नाही पाहिजे आम्हाला, फक्त मालाला भाव द्या आणि हा रितसर भाव द्या बस.
क्या बात. किती भाव पाहिजे कापसाले सांगा?
कापसाला हा बस 10,000 रुपये.
आणि सोयाबीनले,
सोयाबीन 7 ते 8,
तुरीले?
तुरी 12 12 10 द्यायला पाहिजे.
जर हा भाव दिला,
हा,
हा, तर सरकार म्हणायचं.
हा भाव दिला तर काहीच आवश्यकता नाही या प्रश्नाची.
हो, लाडकी नाही पाहिजे आणि कोणती प्रेमाची नाही पाहिजे, हे पाहिजे फक्त.
आणि वीज माफ केली ना,
हा, वीज काय माफ केली 1 लाख? अरे आमच्या पंपावर येऊ पडते, काय की माफ केली असं दिलं का आमच्या हाती बिल असं का माफ म्हणून?
म्हणजे बिल येत आहे का ताई?
हा, हे काय
धोका केला सरकारनं मग?
धोक्याला आहे, धोका काय केला?
नाही, एवढं तर भरपूर काही करतायत शेतकरी सरकार तर.
अरे बापा, अरे आमचंच घेते आम्हालाच देते, इथं काय करते तुम्हीच सांगा.
सरकारनं जर केलं असतं इतकी पब्लिक आली असती का?
अरे आमचंच घेते ना आम्हालाच देते, काय करून करायला मग काय तर सोयाबीन भाव कमी दिले, हा लाडकी बहीण काढली, प्रेमाची बहीण काढली,
कसं तुमच्या घरी आले असेल ना पैसे लाडक्या बहिणीचे?
कुठं?
विमा नाही भेटला, काय आहे विमा?
अरे आले त्या पैशाचं काय करता 2000चं?
सरकारनं विमा तयार केला, विमा नाही भेटला, काय अर्थ त्या विमाले?
त्या रुपयाचं करता काय भाऊ तुम्ही सांगा मला.
लाखो करोडो वाटले ना,
हा, अरे वाटले पण लुटलं किती? सातारा लुटणे आहे, पुन्हा धन करणे आहे, धंदा हसता आहे, दुसरा कोणता आहे?
सरकार आली ना लाडक्या बहिणीमुळं.
अरे बाबा, आता काय काही मुळे येऊ ते आमचं म्हणणं नाही, आम्हाला भाव पाहिजे बस.
बघा बघा. नक्की काकाची गोष्ट हे खरी आहे की आम्हाला योजना नको, आम्हाला काही पाहिजे ना, आमचं वीज बिल माफ करू नका, पण आमच्या मालाला हमी भाव द्या. खरं आहे नक्कीच. त्यांच्या जर मालाला जर त्यांना सरकारने भाव जर दिला तर त्यांना कर्ज वगैरे मागायची गरज नाही. तर सरकार या गोष्टीकडे लक्ष काऊन नाही देत हाच प्रश्न आहे. युवा शेतकरी, युवा शेतकरी
युवा शेतकरी आहेच नाही, सातबारा कोराच नाही ना आपला.
सातबारा आहे का नावानं?
नाही नाही नाही.
बेकार.
बेकार बेरोजगारी आहे.
शिक्षण किती झालं?
शिक्षण 10वी फेल आहे.
पुढचं काऊन नाही शिकले?
पैसा.
घरची परिस्थिती. काय करता मग आता?
आता सध्या सुपरवायझरी करत आहे, 10,000 रुपये महिना.
अच्छा, प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं ना पकोडे त्याला म्हणून.
कोणते पकोडे?
प्रधानमंत्री मग पकोडे प्रधानमंत्र्यांना ओळखत नाही?
<laughs> मी ओळखत नाही. नाही नाही.
अरे बापरे, हे तर खूपच गोष्ट झाली.
मग हो, तुम्ही ओळखता का? हे नाही ओळखत तुम्हाला.
तर हे दुःख आहे म्हणजे कुठेतरी
15 वर्षात काय झालं? बेरोजगारी वाढली ना. मग.
हे दुःख आहे. सरकार निवडणुकीच्या तोंडावर आश्वासन तर देतात, पण ते आश्वासन पूर्ण करीत नाही आहे. महाराष्ट्राची निवडणूक असतानाही सातबारा कोरा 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 असं आश्वासन दिलं होतं, पण अजूनपर्यंत सातबारा कोरा न झाल्यामुळे जे आहे माजी मंत्री बच्चू कडू यांना अन्न त्यागाचं अस्त्र उपसावा लागलं आणि आज जे आहे ते अमरावती जिल्ह्यातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या गुरुकुंज मोझरी येथे 8 जूनपासून आंदोलन करीत आहे. आजचा 6वा दिवस आहे. 5 दिवसापर्यंत कुठलंही सरकार या ठिकाणी आलं नाही, पण आज जो आहे मात्र पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे आलेले आहे. चर्चा सुरू आहे. आता चर्चेअंती काय निर्णय होतो तो आता आपल्याला कळणारच. WH न्यूजवर लाईव्ह चालू आहे, तो तुम्ही लाईव्ह सुद्धा बघू शकता, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये माहीत पडेल की बावनकुळे साहेबांनी काय म्हटलं आहे ते आणि एकंदरीतच निर्णय काय येतो या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.